गाव तालुका करमाळा या ठिकाणावरून शेतकऱ्यांच्या 29 शेतीच्या मोटरी, ज्या मोटरी 5 HP पासून 15 HP पर्यंतच्या होत्या, नामांकित कंपन्यांच्या होत्या, या ठिकाणाहून त्या मोटरी चोरीला गेल्या आणि चोरीला गेल्यानंतरनं करमाळा पोलीस स्टेशनला इथले शेतकरी श्री विकास हौसेराव कोकरे यांनी त्या ठिकाणी तक्रार नोंदवायला गेलेल्या असताना या शेतकऱ्याच्या स्वतःच्या 4 मोटरी गेलेल्या आहेत आणि बाकीच्या शेतकऱ्यांच्या 1 2 1 2 अशा एकूण मिळून 29 मोटरी चोरीला गेल्या आहेत. परंतु पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक एकाच मोटरीचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे, 29 नगांचा उल्लेख केलेला नाही. आणि त्या पण मोटरीची जी मोटर 7.5 HPची टेक्समो कंपनीची मोटर आहे, त्या मोटरीची किंमत बाजाराच्या आजच्या रेटप्रमाणे 35,000 आहे. तिची किंमत या कर्मचाऱ्याने, पोलीस कर्मचाऱ्याने 7,000 अशी या ठिकाणी त्याची किंमत दाखवलेली आहे. याच्यातून यांना साध्य काय करायचं आहे? आज या ठिकाणी जर 8 दिवस झाले या मोटरी गेलेल्या आहेत, याच ठिकाणावरून गेल्या महिन्यामध्ये 9 मोटरी याच जागेवरून गेल्या होत्या. आज शेतकरी या ठिकाणी किती मेटाकुटीला आलेला आहे. स्वतःच्या लेकरांची शाळेची फी भरायला त्याच्याकडे पैसे नाहीत, स्वतःच्या घरामध्ये चांगलं चुंगलं खाण्यासाठी त्याच्याकडे पैसे नाहीत, परंतु आपलं शेतकरी शेतमाल चांगला पिकला पाहिजे याच्यासाठी शेतकरी आज त्या ठिकाणी लाखाच्या मोटरी असतील, 50-50 हजाराच्या केबला असतील, ही लोक त्या ठिकाणी टाकतात आणि या ठिकाणी असे पोलीस कर्मचारी अशा चोरांना त्या ठिकाणी पाठीशी घालतात. 8 दिवस झाले तरी सुद्धा या ठिकाणी हा गुन्हा उघड झालेला नाही, या ठिकाणी कोणताही चोर सापडलेला नाही. याचा तपास एकदम संथ गतीने चाललेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी 29 मोटरीचा उल्लेख होणं गरजेचं होतं, परंतु त्या पोलीस कर्मचाऱ्याने जाणीवपूर्वक त्या चोराला पाठीशी घालण्यासाठी एकाच मोटरीचं या ठिकाणी किंमत दाखवलेली आहे, असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. आणि या सगळ्या प्रकरणाची आपल्या या करमाळा तालुक्यातल्या आमच्या पोलिसांवर तर विश्वास नाही, परंतु IPS अधिकारी ज्या अंजली कृष्णा, ज्यांनी इथल्या उपमुख्यमंत्र्यांच्या सुद्धा दबावाला त्या बळी पडल्या नाहीत, अशा अंजली कृष्णांनी याची तात्काळ दखल घेतली पाहिजे आणि स्वतः तपास केला पाहिजे. आणि दोषी जर कर्मचारी असतील तर अशा कर्मचाऱ्यांना घरी बसवलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे आणि दुसरा चौकशी अधिकारी इथं नेमला पाहिजे. आणि हे जर या 4 दिवसामध्ये त्यांनी तर हालचाल केली नाही तर राष्ट्रीय समाज पक्ष या ठिकाणी तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.